तर आपल्या सोबत आहेत अ, नवनीत मित्र मंडळ यांच्या इथल्या कार्यकर्ता आहेत, महिला कार्यकर्ता.
हॅलो, हाय.
तर आपण त्यांची ओळख करून घेऊया, त्यांच्याकडून माहिती घेऊयात आपण. तुमचं नाव सांगा आमच्या पब्लिकला.
माझं नाव रेखा कुलकर्णी.
अच्छा, मग तुम्ही अ, काय काय इथे कामं वगैरे करतात आपल्या मंडळात?
अं, संतोष फडतरे मंडळाचा अध्यक्ष आहे.
हम्म.
त्याला जी काही मदत लागेल ती गणपतीमध्ये, परत आपले हे असतं ना नवरात्र, आणि अजून काही त्याचे जे उपक्रम असतात, रक्तदान शिबिर किंवा पंधरा जानेवारी, पंधरा ऑगस्ट, परत सव्वीस जानेवारीला जे जे कार्यक्रम असतात त्याच्यात माझा सहभाग असतो.
हम्म. नवरात्र. हम्म. हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
सर्वतोपरी मी मदत करत असते सगळ्यांना जे काही.
मदत करता, सगळे कार्यक्रम राबवण्यासाठी तुम्ही मदत करता सगळ्या महिलांसोबत.
हो, सगळी मदत करते. कार्यकर्ता म्हणून, महिला कार्यकर्ता म्हणून मी संपूर्ण का मदत करते.
हा हा हा.
आणि त्याच्या जिथे जिथे कार्यक्रम असतात बी जे पीचे किंवा आपल्या आर एस एसचे लोकांचे शाखेतल्या, त्यांच्या सगळ्यांना मी मदत करते.
हम्म हम्म हम्म. हा. हम्म.
ते सगळं माझ्याकडे दर महिन्याला माझ्याकडे आहार नाश्त्याला सगळे येतात.
अच्छा. हा काय.
शाखेतली लोक सगळे वीस पंचवीस लोक कायम असतात.
हम्म हम्म हम्म.
वाढदिवसाला येतात, संतोषच्या वाढदिवसाला येतात.
हम्म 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 हम्म.
संतोषला जी जी मदत लागेल ती सगळं, म्हणजे मानलेल्या मुलासारखा आहे तो मला.
अच्छा.
तर त्या
हा, ते समजलं मला. तर ते खूप छान वाटलं मला ऐकूनच की म्हणजे त्यांनी अ, तुम्ही तो.
आणि माझ्या तीन मुली आहेत हा.
हम्म.
तर त्या लग्न होऊन गेल्या.
हा हा.
तिघी इंजिनियर आहेत, तिघी चांगल्या मोठ्या जॉबवर आहेत.
हा हा. हा, या तुम्ही पण.
तर त्या ये ना.
तर अ, संतोष फडतरे म्हणून इथे इथले अध्यक्ष आहेत, या मंडळाचे अध्यक्ष नवनीत मित्र मंडळ म्हणून. तर आपण त्यांनाही भेट देऊयात. तर अ, हे त्यांचे दत्तक पुत्र आहे संतोष फडतरे म्हणून. तर तुमच्याबद्दल आमच्या पब्लिकला माहिती द्या अजून.
काय नाही, आपल्या नवनीत मित्र मंडळाच्या माध्यमातून आपण वर्षभर एक सामाजिक कार्यात अग्रेसर आहोत.
हम्म. हम्म हम्म.
आपलं दरवर्षी रक्तदान शिबिर असतं, महिला दिन असतो, युवा दिन असतो, वारकऱ्यांसाठी प्रसाद असतो आणि <clears throat> जे
हम्म. हा हा. हम्म.
पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट सव्वीस
काय हां पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी जे काय समाजात जे व उपक्रम आहेत ते आपलं मंडळ दरवर्षी राबवत असतं.
पंधरा ऑगस्ट हा. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला आम्ही अशी लोक बोलवतो झेंडावंदनला की जे तृतीयपंथी ज्यांना लोक निग्लेक्ट करतात किंवा आपले रस्त्यावरच्या महिला बायका, त्यांना पण आम्ही महिला दिनला त्यांचं पण सगळं कप साड्या वगैरे देऊन त्यांना पण हे करतो.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म. अ, हा हा हा. अच्छा.
झेंडावंदनलाही त्यांच्या हस्ते करतो.
हम्म हम्म.
काही मान्यवर लोक पण येतात.
हा.
कधी एक वर्षी हे, एक वर्षी ते, असं उपक्रम चालू असतात सतत.
अच्छा. अच्छा, मग या ह्या वर्षी तुम्ही उभे राहणार आहेत निवडणुकीला इथे.
हो.
तर अ, खूप शुभेच्छा तुम्हाला आमच्या सगळ्या पब्लिककडून, आमच्या सगळ्या मंडळाकडून तुम्हाला खूप शुभेच्छा आणि तुम्हाला खूप यश लाभो, भरभराट लाभो आणि आम्ही सोबत आहोत तुमच्या सगळ्यांसोबत.
Yes, thank you.
Thank you so much आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.